Jai Sriram. आज सकाळपासून टीव्हीला अगदी चिकटून बसलो होतो. किती सुंदर झालं ते दर्शन, किती भव्य झालं ते दर्शन. आणि मोदीजींनी काय केलं, उपवास केला वगैरे, त्यांची माहिती ऐकून तर डोळे भरून आले. किती ही भक्ती. आणि हा आपला सुंदर राम तरी किती गोड दिसतोय बघा ना. शिलेची मूर्ती आहे पण डोळे पाहिलेत का? डोळे किती ट्रान्सपरंट आहेत. आणि कधी वर बघतात, कधी समोर बघतात, कधी खाली बघतात. ही त्या रामाची जादू आहे की आमच्या नजरेत काहीतरी फरक पडला आहे. अर्ध्या मिटल्या अर्ध्या उघड्या असल्या नयनानी, कुणास बघती दिशा कळेना मंदस्मित करुणी, असा आहे आमचा रामलल्ला. Jai Sriram की. आणि हे पहिला नेकलेस गळ्यात कंठी घातली आहे ना, ती आमच्या गौड सारस्वत समाजाच्या स्वामींनी भेट केलेली आहे. आणि तोच पहिला दागिना आहे बघा त्यांच्या गळ्यात. कितीतरी आपण लक्की हो, किती लक्की. आपली ही पिढी सर्वात लक्की आहे बरं का. आपण सगळे चढ उतार पाहिले, पण रामाचा अवतार पुनः झाला तो आमच्याच जीवमानात, हो की नाही? किती लक्की आहोत आम्ही, किती लक्की आहोत. Thank you so much. Shriram Ram. Kausalyatmaj Ramcharan, Vaidehi Priya Ramcharan, Hanumat Sevit Ramcharan, भरतार्चित श्रीरामचरण, अहल्योद्धारक रामचरण, प्रशांती निकेतन रामचरण, रामचरण सदा भजो, रामचरण सदा भजो, रामचरण सदा भजो. कौस.